सांगलीत कोयना धरणातील विसर्ग आणि कृष्ण सुरू असलेला संततधार पाऊस यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी चाळीस फुटावर जाईल अशी शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठी असलेल्या लोकांना घर सोडावे लागेल. त्याहून अधिक पातळी वाढली तर मोठ्या प्रमाणात स्थलांतर करावे लागेल. त्यासाठी आमची पूर्ण यंत्रणा सोबतीला असेल, अशा शब्दात भाजपाचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी आज कृष्णाकाठी नागरिकांना दिलासा दिला. कृष्णा नदीची पाणी पातळी वाढत असल्याने कृष्णाकाठी अस्वस्थता आहे. त्या पार्श्वभूमीवर श्री पाटील यांनी आज सायंकाळी मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट, आरवाडे प्लॉट यासह पुराचे पाणी जिथे पहिल्यांदा येते त्या ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधला. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने पूरग्रस्त भागात मदतीसाठी टीम सज्ज असून चिंता नसावी असे त्यांना आश्वस्त केले. या स्थितीसाठी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस प्रमाणे सर्व तयारी कार्यकर्त्यांनी ठेवावी, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत मदत पोहोचली पाहिजे अशा सूचना दिल्या. फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, शीतल सदलगे, मयुरेश पेडणेकर, अजिंक्य जाधव, प्रशांत अहिवळे, मनोज लांडगे, योगेश राणे व सदस्य उपस्थित होते. पृथ्वीराज पाटील यांनी नागरिकांना सुरक्षित राहण्याचे आवाहन केले. पाणी चाळीस फुटापर्यंत वाढण्याची शक्यता असल्याने सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे अशी विनंती केली.